चला तर मंडळी, घरातली लहान मुलं मोड आलेले कडधान्य खात नसतील तर ही रेसिपी तुमच्यासाठी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मोड आलेले हिरवे मूग घ्यायचे आहेत, कोथिंबीर घ्यायची, अर्धा इंच आलं घ्यायचं आहे, थोडीशी कढीपत्त्याची पाने, हिरवी मिरची घ्यायची आहे, थोडंसं जिरं, दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ, थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, छान अशी फाईन पेस्ट वाटून झालेली आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. हवं असल्यास थोडंसं पाणी आणखीन ॲड करून घेऊया. मस्तपैकी आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तवा छान तापलेला आहे. टिश्यू पेपरनी पुसून घेऊया आणि मस्तपैकी छान असा डोसा पसरवून घ्यायचा आहे, गोल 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 करून. छान असा वरून बारीक चिरलेला कांदा पण पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर किसून घेतलेलं गाजरसुद्धा थोडंसं पसरवून घेऊया आणि झाकण ठेवून एक मिनटं वाफ आणायची आहे. एक मिनटं झालेलं आहे, बघूया. साईडनी जरासा सुटला की मस्तपैकी रोल करून घ्यायचा. छान असा हेल्दी हिरव्या मुगाचा डोसा तयार आहे. लहान मुलं काय मोठेसुद्धा आवडीने खातात. अशाच रेसिपींसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.